हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
IVF. IVFमध्ये I म्हणजे इन, V म्हणजे विट्रो आणि F म्हणजे फर्टिलायझेशन होत आहे. असे IVFचा full form in vitro fertilization होत आहे. IVF. IVFमध्ये I म्हणजे इन, V म्हणजे विट्रो आणि F म्हणजे फर्टिलायझेशन होत आहे. असे IVFचा full form in vitro fertilization होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.